इंग्रजी वर्णमालेतील डावी बाजू आणि उजवी बाजू कशी ओळखावी ते आपण आज पाहणार आहोत. बघा, आपण alphabets A B C D E F G H I असं वाचतो, तर सरळ वाचत असताना या बाजूला डावी बाजू म्हणतात. सरळ वाचत असताना याला डावी बाजू म्हणतात, डावी बाजू. आणि उलट क्रमाने जर आपण वाचत असेल वाय एक्स डब्ल्यू, तर त्याला अनुक्रमे इकडून मोजत असताना याला उजवी बाजू म्हणतात, उजवी बाजू. पण जर एखादी मधली व्यक्ती असेल तर समजा आपण क्यू आहे, क्यू ही मधली बा मधली व्यक्ती आहे, तर क्यूची डावी बाजू ही होणार आणि उजवी बाजू ही होणार.